इकडे आपल्याला पाहायला मिळणार आहे नैना, रोहिणी, राहुल सगळेजण बसलेले असतात आणि नैना म्हणत असते की आता काय करायचं? अद्विकने कलाला एक महिन्याचा इंटिमेशन दिलेला आहे. आता काय करायचं? एक महिन्यानंतर कला बाहेर पडणार आहे की नाही हे सगळ्यांना समजणार आहे. रोहिणी म्हणत असते की काहीतरी विचार कर कला. एक महिन्याचा वेळ दिलेला असला तरी त्याआधी आपल्याला कलाला बाहेर काढायचं आहे. असं त्यांचं बोलणं चालू झालेलं असतं, पण त्यांना कळतच नसतं की काय करायचं आहे. इकडे राहुल म्हणत असतो, मी आता हारलोय, तुम्ही शांत व्हा बरं दोघी, मी आता हारलोय, माझ्याकडून चूक झालेली आहे असं म्हणून तो तिथून निघून जातो. आता तो म्हणत असतो की मी जाऊन गरम पाण्याने शॉवर घेतो, त्याशिवाय मला बरं वाटणार नाही. असं म्हणत राहुल तेथून निघून गेलेला असतो आणि राहुलच्या डोक्यामध्ये काहीतरी वेगळंच चालू असतं आणि गरम पाण्याने शॉवर घेतल्यावर डोकं शांत होईल असं म्हणतो. आणि आता रोहिणीच्या आणि नैनाच्या लक्षात आलेलं असतं गिझरचं. रोहिणी नैनाला म्हणत असते की आज तुझ्या नवऱ्याने नकळतपणे काही आज चांगली गोष्ट सांगितलेली आहे, चांगली आयडिया दिलेली आहे. आता आपली आयडिया आपल्याला वर्क करायची आहे. आता हे सगळं त्या दोघींमध्ये बोलणं चाललेलं असतं. राहुल आत्ता काय सांगून गेला, तो गिझर ऑन करायला गेलेला आहे, त्याचाच फायदा आपण घ्यायचा आहे. ऑफिसमधून आल्यानंतर अद्वैत गिझर ऑन केला तर कशा पद्धतीने गोष्टी वेगळ्या होणार आहेत. कारण अद्वैतला कसं लागतं सगळं परफेक्ट, कारण त्यांच्या बाथरूममध्ये जर गिझर ऑन असेल तर सगळ्या गोष्टी आपल्या मनासारख्या होतील असं बोलणं चाललेलं असतं. त्याचबरोबर आपल्याला पाहायला मिळतं हे सगळं जेव्हा चालू असतं, हे सगळं इकडे घडत आहे आणि त्याचमुळे आपल्याला पाहायला मिळतं नैना आणि रोहिणी यांचा प्लॅन सुरू झालेला. नैना आणि रोहिणी यांनी असा प्लॅन केलेला आहे, म्हणजे एवढा घाणेरडा प्लॅन केलेला आहे की त्याच्यामध्ये एखाद्याचा जीवही जाऊ शकतो, त्यांना पर्वाही नाही. रोहिणी म्हणते आता आपण जायचं आणि त्यांच्या रूममधला गिझर ऑन करायचा. आता नैना म्हणत आहे की यांनी काय होणार आहे? अद्वैतचं कसं आहे ना, परफेक्ट आहे तो आणि त्याला ह्या गोष्टी अजिबात आवडणार नाही. आणि हे जर कलाने केले असं कळल्यानंतर नंतर कलाची इकडे खूप वाट लागणार आहे, कारण त्यांच्या रूममध्ये त्यांच्या दोघांशिवाय कोणीही जात नाही, म्हणून अद्वैत तिच्यावरच चिडणार आहे आणि कलाची वाट लागणार आहे. इकडे आता सोहम आणि अनामिका बोलत असतात आणि सोहमला अनामिका मिठी मारते आणि ती म्हणते की मी अजून तुला विसरलेली नाही, मी फक्त आणि फक्त तुझाच विचार करत असते.
म्हणून मी तुला अजून एकदा विचारत आहे आणि मी त्याचसाठी इथे कोल्हापूरला आले आहे. माझ्या मनात ज्या तुझ्याबद्दलच्या भावना आहेत त्या तुला समजल्या पाहिजेत. हा एकच माझा हेतू आहे, असं अनामिका सोहमला सांगत आहे. जेव्हापासून मी तुला भेटायला सुरुवात केली आणि तेव्हापासून मी पुन्हा तुझ्या प्रेमात पडलेली आहे आणि परत सोहमला ती मिठी मारते. अनामिकाने प्रेमाची कबुली सोहमजवळ दिलेली आहे. सोहमच्या मनामध्ये फक्त आणि फक्त आहे ते म्हणजे काजल. काजलशिवाय दुसरं कोणाचाही सोहम विचार करू शकत नाही. त्याच्या मनात हे सगळे काजलबद्दलच्याच फिलिंग आहेत आणि तो मात्र शांतच उभा आहे. सोहम म्हणतो की तू एकदम विचारलेलं आहेस म्हणून मला माझा वेळ दे. मला माझा वेळ घेऊ दे आणि त्यानंतर मी तुला या विषयावरती बोलेल. इकडे आपल्याला पाहायला मिळतं की नैना कलावरती वाच ठेवायला आलेली आहे. कला कुठे आहे तर किचनमध्येच आहे. तर आपल्याला किचनमध्येच अडकवून ठेवायचं आहे कलाला, नाहीतर ती वर जाऊन गिझरचं बटन ऑफ करेल. तेवढ्यातच आबा इथे आलेले असतात. कला इथेच आहे तर मला आत्ताच्या आत्ता कला या विषयाबद्दल बोललं पाहिजे, ठरवलं पाहिजे असं आबा विचार करतात. आणि आबा म्हणत असतात, कला मला तुझ्याशी बोलायचं आहे. आबांनी कला आणि रजनी या दोघींचं बोलणं ऐकलेलं असतं म्हणून आबांना कलाशी बोलायचं असतं. आबा म्हणतात, जरा ये, मला तुझ्याशी बोलायचं आहे. कला म्हणते हो. नैनाला या गोष्टीचा खूप आनंद होतो. इकडे नैना खूप जाम खुश झालेली असते. कला आता म्हाताऱ्याच्या रूममध्ये बोलायला गेली म्हणजे ह्यांच्या दोघांचं बोलणं काय लवकर संपणार नाही. सगळं प्लॅनिंग या दोघींचं चाललेलं असतं. त्या दोघीजणी याबद्दलच बोलत असतात. इकडे नैना त्यांच्या रूममध्ये जाते आणि इकडे आबा आणि कला बोलत असतात. कला म्हणते आबांना, काय झालं आबा? हे बघ कला, मी तुला स्पष्टच विचारत आहे, काय झालंय तुझं आणि अद्वैतचं? मला हे कळलंच पाहिजे असं आबा म्हणतात. इकडे आता रोहिणी गिझरचं बटन तरी ऑन करते, पण तिच्या डोक्यात मात्र आता वेगळ्याच गोष्टी चालू झालेल्या असतात. तेवढ्यात नैना तिथे आलेली असते आणि रोहिणीच्या खांद्यावर हात ठेवते. रोहिणी जाम घाबरते आणि पटकन बघते तर नैना म्हणत असते. नैना मात्र म्हणत असते की घाबरलात मॉम इन लॉ, एवढं काय झालं? एवढं सगळं ते बोलत असते आणि इकडे रोहिणी म्हणते, घाबरल्यासारखं काही नाही झालेलं, पण तू अचानक आलीस ना म्हणून. तुला सांगितलंय ना कलावरती लक्ष ठेव, मग इथे काय करतेस तू?
हे सगळं बोलणं चालू असतं त्यांचं. मग नैना म्हणते की तुमच्या वडिलांनी तिला बोलवलं आहे आणि त्यांच्या दोघांचं काही बोलणं लवकर संपत नसतं, म्हणून मी इकडे आले. आता आपलं काम करायला आपल्याकडे भरपूर वेळ आहे, असं बोलणं चाललेलं असतं. नैना सांगत आहे की कलाला आबांनी बोलवलेलं आहे आणि ते तिकडे गेलेले आहेत. आता दोघी जाम खुश झालेले असतात, कारण त्यांचा प्लॅन त्यांना पुढे वर्क करता येणार आहे, म्हणून त्या जाम खुश झालेल्या असतात. नैना तिथे आलेली असते. मग ती बटन बंद करते, मग परत बटन चालू करते. आता इकडे रोहिणी म्हणते, तू आता आली आहेस ना तर एक काम कर. नैना म्हणते, काय काम करायचं आहे आता? नैनाला कळतच नसतं. नैनाला किती अक्कल आहे हे रोहिणीला चांगलंच माहिती असतं. रोहिणी म्हणते की तुझ्या मोबाईलमध्ये शॉर्ट सर्किट कसं करायचं आहे तो व्हिडिओ बघ. शॉर्ट सर्किट झालं तर मोठा धमाका होणार आहे, त्यामुळं त्या पद्धतीने काही करता येते का ते बघ. पटकन व्हिडिओ बघ आणि त्या पद्धतीने मला सांग. नैना म्हणत असते की याने काय होणार आहे? रोहिणी म्हणत असते की तुझ्या लक्षात येत नाही, जर शॉर्ट सर्किट झालं आणि एखाद्याला करंट लागला तर आपल्या मनासारख्या सगळ्या गोष्टी घडून येणार आहेत. इकडे आबा कला बोलत असतात आणि कलाला आबा म्हणतात, हे बघ कला, मी तुझं आणि रोहिणीचं सगळं बोलणं ऐकलेलं आहे. लवकरात लवकर मला सांग नक्की काय झालेलं आहे ते. कोणत्या गोष्टी काय घडत आहेत हे मला कळलं पाहिजे. तुझ्यामध्ये आणि अद्वैतमध्ये काय चाललंय? अद्वैतने म्हणे की एक महिन्याचं चॅलेंज घेतलं आहे. कशासाठी घेतलेलं आहे की त्यामुळं हे नातं टिकवायचं आहे की नाही हे त्याच्यावरती ठरवायचं आहे. भिन्नता आणि समानता यावर तुमचं नातं ठरणार आहे. तेव्हा कला म्हणत असते की हो आबा, अद्वैतने असंच केलेलं आहे. त्याच्यामध्ये मी पण त्याच्यासोबत आहे. तो जो निर्णय घेईल त्यात सगळ्यांचंच भलं असणार आहे. आता मात्र कला त्या जराही मान्यता नाही, पण आबाच्या समोर कलाला हे सगळं त्याच्यासोबत असं आहे म्हणून सांगावं लागतं. हे तिचं बोलणं चाललेलं असतं. इकडे आता रोहिणी आणि नैनाने शॉर्ट सर्किट केलेलं आहे. आता रोहिणी नैनाला म्हणते की ते बटन ऑन कर. तेव्हा नैना म्हणत असते की आता कशाला बटन ऑन करायचं आहे आपण? हे तिचं बोलणं चाललेलं असतं. रोहिणी म्हणत असते नैनाला की तू आणि राहुल एकदम परफेक्ट आहात. मी उगाच म्हणत नाही आहे की तुमची जोडी परफेक्ट आहे. हे सगळं ऐकून नैना तर खूप भारी वाटतं आणि ती लाजायला लागते. हे सगळं मी कुठल्या उद्देशाने बोलते माहिती आहे का? कारण तू मूर्ख आहेस म्हणून बोलत आहे, असं ती सांगत असते. लाकडी वस्तू काहीतरी घेऊन ये, काठी वगैरे, आपल्याला बटन ऑन करून ठेवता येईल. बटन ऑन केलं तरच त्यांना करंट लागणार आहे. जर ऑन केलं नाही तर कसा करंट लागेल? हा सगळा प्लॅन त्या दोघींचा झालेला असतो. आता नैना फ्रेम घेऊन आलेली असते आणि त्या फ्रेमनी ते बटन चालू करते आणि बटन चालू करून ठेवतात. दोघींना मात्र खूप आनंद झालेला असतो, जाम खुश झालेले असतात, कारण त्यांच्या मनासारखं झालेलं असतं. कला अजून रूममध्ये आलेली नसते आणि त्यांचं सगळं काम झालेलं असतं. इकडे आबा कलाला विचारतात की नक्की काय झालंय? या घरासाठी तू लक्ष्मी आहे, लक्ष्मीच्या पावलांनी आलेली आहेस. त्यामुळे तुला विचार करावा लागणार आहे काहीही झालं तरीही. ह्या गोष्टी एवढ्या सहज सोडू नको. असा कोणताही विचार करू नको. हे सगळं आबांचं आणि कलांचं बोलणं चाललेलं असतं. आबांचं असं म्हणणं असतं की या घराची तू लक्ष्मी आहेस, तू ह्या घराच्या भल्याचा विचार कर, असं सांगत असतात आणि कला मात्र आबांचं शांत बसून बोलणं ऐकून घेत असते. आता मात्र सरोज आणि अद्वैत दोघंही घरी आलेले असतात. सरोज म्हणते लवकर मीटिंग संपली बरं झालं. अद्वैत म्हणतो की आता मी फ्रेश होऊन येतो, असं म्हणत अद्वैत वर जातो. अगदी रोहिणी, राहुल, नैना सोफ्यावरती ते बसलेले असतात. सापळा टाकल्यासारखं ते बसलेले असतात. सगळ्या गोष्टी आपल्या म्हणण्याप्रमाणे होणार आहेत. त्यांच्या प्लॅनिंगप्रमाणे सगळ्या गोष्टी होणार आहेत. आता इकडे आबा म्हणतात कलाला की तू जो काही निर्णय घेशील ते तू मनापासून निर्णय घेशील. त्याचबरोबर ह्या घराचा आणि मी केलेल्या संस्कारांचा विचार करशील. कला आता निघत असते, पण तिला पटकन आठवतं आणि आबांना ती म्हणते, कला आबा मला तुम्हाला काहीतरी बोलायचं होतं. मला एक पाम्पलेट मिळालं आणि त्याच्यावरती एक जुनी मूर्ती होती. त्याच्यावरचं नाव कला आबांना सांगत असते आणि जोरात अद्वैतचा आवाज येतो. कला आता पळत वर जाते आणि विचारते की काय झालं चांदेकर? अद्वैत फार चिडलेला असतो. तुला माहिती आहे का तू काय केलेलं आहे? सकाळपासून गिझर चालूच आहे. आणि त्याचबरोबर कला अद्वैतला म्हणते की नाही, मी गिझर चालू केलेलाच नाही आहे आणि मी ऑन कशाला ठेवेल गिझर? गिझर तर मी सकाळीच बंद केला होता. आपल्या बाथरूममध्ये दुसरं कोण येणार आहे? कारण प्रत्येकाच्या बाथरूममध्ये ज्याचा त्याचा गिझर आहे. आपल्या बाथरूममधला आपल्या दोघांशिवाय गिझर कोण वापरणार नाही. असं म्हणत तो कलावरती ओरडू लागतो.
ह्या सगळ्याला तू जबाबदार आहे असं म्हणत तो कलावरती ओरडत आहे. ह्या सगळ्या गोष्टी तुझ्यामुळे झालेल्या आहेत आणि मात्र आता ह्या सगळ्यांवरती उपाय तुलाच काढावा लागणार आहे. असं सगळं बोलणं चाललेलं असतं. इकडे आता लगेच नैना म्हणते, हे सगळं तू मुद्दाम केलेलं आहेस का? नाही, बरोबर आहे, आपल्या घरी आपण बंब वापरतो किंवा मग गॅसवर पाणी ठेवतो. हे तू अजून विसरली नाहीस का? आपण कशा पद्धतीने आपल्या घरी ह्या सगळ्या गोष्टी करत होतो. इथं तुला गिझर वापरायचा आहे तरीही प्रॉब्लेम येत आहे का? असं सगळ्या गोष्टी चाललेल्या असतात. आता कलाला नैनासुद्धा बोलत असते आणि ती मुद्दाम बोलत असते. आता इकडे कला म्हणत असते की नैनाताई, मी काहीही केलेलं नाहीये. अद्वैत म्हणत असतो, आता तरी चुकी केली आहे, आता तरी ऐकून घे, कारण तुला कधीच ऐकून घ्यायचं नसतं आणि आत्ताही तू हेच करत आहे. कला म्हणत आहे, मी स्वतः सकाळी गिझर ऑफ केला होता. आता सरोज म्हणते की ह्या पोरीला तर कधी तिची चुकी मान्यच करायची नसते, ती सतत असंच बोलत राहते असं म्हणते. तर कलाची यात चुकीच नसते तर ती कशी काय मान्य करणार? कारण प्रत्येक वेळेस कलाला दोष दिला जातो, कलावरती आरोप केले जातात, तिला चिडवलं जातं. आता आबा म्हणत असतात, बास झालं. नाही म्हणते ना ती तर नसेल ठेवला तिने. तर सरोज मात्र म्हणत असते की आबा, ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या समोर झालेल्या आहेत. हे सगळं सरोज बोलत असते आबांना आणि आता आबा म्हणतात की बास झालं आता, कोणीतरी ते बटन बंद करा पहिलं असं म्हणतात. सगळे मिळून कलाला दोष देत आहेत आणि आगीत तेल वतायचं काम करत आहेत त्या दोघी, नैना आणि रोहिणी. आता अद्वैत म्हणतो, अजूनही ते बटन तसंच ऑन आहे, मला माहिती होतं की तू हे मान्यच करणार नाही म्हणून मी ते बटन अजून ऑनच ठेवलेलं आहे. काहीही झालं तरी आत्ता ज्या गोष्टी घडत होत्या ते बटन अजून ऑनच आहे एवढं लक्षात ठेव. तू विश्वास ठेवणारच नाही हे मला माहिती होतं म्हणूनच मी ते बटन ऑफ केलेलं नाहीये. आता आबा म्हणत असतात की आत्ताच्या आत्ता ते बटन लवकरात लवकर बंद करा. आता बटन बंद करण्यासाठी पुढे जात असते ती म्हणजे सरोज. इकडे आता नैना रोहिणीला म्हणत असते की मदर इन लॉ, त्यांना थांबवा, थांबवलं पाहिजे त्यांना असं म्हणत इकडे सगळं ते बोलणं चालू झालेलं असतं. इकडे रोहिणी म्हणत असते नैनाला की जाऊ दे ना, अद्वैतसाठी त्याची आई किती महत्त्वाची आहे ते आपल्याला माहितीच आहे ना. अद्वैतच्या जागी जर सरोज तिथे पडली तर किती मोठा धमाका होणार आहे याचा विचार कर तू जरा, आणि ती गोष्ट आपल्या किती फायद्याची ठरणार आहे हे जरा लक्षात घे. नैनाला थांबवत असते आणि म्हणत असते की तिलाच जाऊ दे.
तरच आपला फायदा होणार आहे. ह्या सर्व गोष्टी चाललेल्या असतात. बटन बंद करायला जात असते ते म्हणजे सरोज. त्या दोघींना माहिती असतं बटन बंद केल्यानंतर काय होणार आहे. त्यांना माहिती असून देखील नैना आणि रोहिणी मात्र मूग गिळून बसलेले असतात. जरासुद्धा माया येत नाही त्यांना की यामध्ये सर्वांमध्ये सरोजचा जीव जाऊ शकतो. इकडे अद्वैत मात्र कलाला दोष असतो की त्यामध्येच असं घडतं की इकडे सरोज खाली कोसळलेली असते. अद्वैत कला धावत जातात आणि सरोजला सांभाळायला लागतात. खूप मोठा शॉक लागलेला असतो आणि ती बेशुद्ध पडलेली असते. अद्वैत तिला बोलत असतो पण ती काही बोलत नसते. आता अद्वैतला आईची काळजी वाटायला लागते. आईला एवढा मोठा करंट कसा लागला हा प्रश्न त्याच्या मनात चाललेला असतो. नैना पुन्हा म्हणत असते की सरोज मामींना एवढा मोठा शॉक लागलेला आहे, म्हणजे हे शॉक सर्किट झालेलं होतं. बोलणं चालू असतं. आता सगळे तिथे असतात, आबाही तिथेच असतात. परंतु अद्विक म्हणतो आत्ताच्या आत्ता राहुल, आत्ताच्या आत्ता डॉक्टरला बोलून घेऊन ये. कॉल करायला सांगतो आणि कला म्हणते आपण दोघंही पकडूया आणि बाहेर घेऊन जाऊया. आणि त्याचबरोबर इकडे आपल्याला पाहायला मिळतं, अद्वैत जेव्हा बोलत असतो त्यावेळेस नैना आणि रोहिणी दोघीही प्लॅन करत असतात. आता काहीही करून आपल्याला ह्या सगळ्यांमध्ये मोठा बॉम्ब फोडायचा आहे. आता इथे एवढा मोठा धक्का बसलेला आहे, एवढा मोठा धक्का बसलेला आहे आणि आद्विकची अवस्था काय होणार आहे हे सगळ्यांनाच माहिती असतं. तेव्हा आता ते बटन शॉक सर्किट कसं काय झालेलं आहे ते प्रश्न मात्र सगळ्यांना पडलेला असतो. आबा आता म्हणत असतात काहीही झालं तरी बटन चालू केल्यानंतर शॉक सर्किट व्हायला नव्हतं पाहिजे. कलाला आता सगळे दोष देत असतात. आता रजनी म्हणत असते की वहिनी बोलत का नाहीयेत, वहिनींनी बोललं पाहिजे असं रजनी म्हणत असते. अद्विक आणि कला घेऊन जात असतात सरोजला. त्यावेळेस आबा म्हणतात की पहिलं ते बटन बंद करा. तेव्हा कला बाहेर जाते आणि काठी घेऊन येऊन ते बटन बंद करते. सरोज मात्र बेशुद्ध असते. अद्वैत तिला उठवण्याचा प्रयत्न करत असतो. ती लवकर शुद्धीवर येत नसते. कला म्हणत असते आपण त्यांना रूममध्ये घेऊन जाऊया आणि रूममध्ये गेल्यानंतर आपण त्यांना सांभाळूया असं कलाचं म्हणणं असतं. अद्विक आणि कला हे सरोजला त्यांच्या रूमकडे घेऊन चाललेले असतात. सरोजला अद्वैत आणि कलाने आधार दिलेला आहे. सरोज आता चालत रूमकडे चाललेली आहे.
रूममध्ये आल्यानंतर अद्वैत आईला उठवत असतो, ते मात्र काहीच बोलत नसते. डोळे उघडले पाहिजे, अनकॉन्शियस होत चाललेली आहे. तेव्हा अद्वैत म्हणतो तुम्ही सगळेजण बाहेर जा, असं अद्वैत सगळ्यांना सांगत असतो. आता इकडे आपल्याला पाहायला मिळतं, जेव्हा हे सगळं घडत आहे तिथे आबा तिथे असतात. सरोजला गरगरल्यासारखं होत असतं. तेवढ्यात राहुल म्हणतो की डॉक्टर आता यायला लागलेले आहेत. मी बोललो होतो त्यांना की मी घ्यायला येतो, पण ते बोलले की मी येतो स्वतः. डॉक्टरांनी स्वतःहून सांगितलेलं असतं की मी येत आहे, अद्वैतला सांग काळजी करू नको. आता अद्वैत इथे म्हणत असतो की तुम्ही सगळेजण बाहेर जा, मी आईला हँडल करतो, मी इथे थांबतो. सगळे इथे राहिल्यामुळे आईला सफोकेट होत आहे, म्हणून सगळेजण म्हणत असतात की अरे पण अद्वैत. कला म्हणते की पाय चोळून देणं गरजेचं आहे, कारण मला वाटते की पाय चोळल्यानंतर त्यांना जरा बरं वाटेल. कला आणि अद्वैत आता दोघंच रूममध्ये असतात आणि अद्वैतने सगळ्यांना बाहेर पाठवलेलं असतं. कला तिथे आता सरोजचे पाय चोळत असते. शॉक बसलेला आहे आणि त्यातून तिला बाहेर काढणं गरजेचे आहे. आता अद्वैत म्हणतो की तुला वेगळं सांगायचं आहे का? तू पण बाहेर जा, तू पण इथे थांबू नकोस, कारण जे काही झालंय ते तुझ्याचमुळे झालेलं आहे, असं अद्वैत कलाला म्हणतो. अद्वैत आता कलाला दोष देऊ लागतो.